नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हे ऐश्वर्य असो. मित्रांनो, आपण ज्या ज्या व्यक्तीवर प्रेम करत असतो आणि त्या व्यक्तीवर प्रेम करत असताना त्या व्यक्तीमध्ये आपल्याला काहीतरी तिचा गुण आवडत असतो, तिचं सौंदर्य आवडत असतं, तिच्यामध्ये आकर्षण आपल्याला असतं आणि तिच्यामध्ये आपल्याला काहीतरी आवडत असतं आणि त्याच्यावरच आपण सांगत असतो. त्याच्यावरच मित्रांनो, मी गेलेलो बाहेर आणि मी एका मुलीला पाहिलं आणि मुलीला पाहिलं, मुलीला पाहताच तिच्याविषयी आपल्याला कसं प्रेम होत असतं, फक्त एक जस्ट प्रेम, एक कसं आपलं प्रेम होत असतं. आणि त्या मुली, जी मुलगी होती, तुम्हाला माहिती आहे की एखादी मुलगी सुंदर आणि तिचं सौंदर्य जेव्हा वाढत असतं, तिच्या केसांमुळं वाढत असतं. तुम्हाला माहिती आहे की काय काय मुलींचे केस हे लांबलचक असतात आणि काय मुलींचे केस हे कर्लीवाले, कर्ली असतात. तर ही कविता कशी लिहायची म्हणून मी विचार केला की तुम्हाला माहिती आहे, एक झुंबर असतं, झुंबर, झुंबर असं लटकतं. तर जी व्यक्ती होती, जी मुलगी होती, तिचे केस ना झुंबर सारखे होते. झुंबर असतं ना, झुंबर, झुंबर सारखे असे लटकलेले, खूप छान दिसत होती. मग त्याच्यावरच ही मित्रांनो कविता लिहिली. कवितेचं नाव आहे हे झुंबराले बाल. कवितेला मी सुरुवात करतो. हे झुंबराले बाल तुझे, हे गोरे गोरे गाल तुझे, हे झुंबराले बाल तुझे, हे गोरे गोरे गाल तुझे, सांग तुझा काय नखरा, नखऱ्यामध्ये झाला माझ्या दिलाचा आकडा, दिलाचा आकडा झाला तुझ्यावर वाकडा, केवढ्याला दिला तुझ्या मनाचा तुकडा, तुझ्यावर टाकू कुठल्या प्रेमाचा खटला, आपला प्रेमाचा निकाल त्याला आहे थोडा काळ, यामध्ये आपल्या दोघांचं होणार बेहाल, या बेताब दिलाला तुझीच तलाश आहे, तत्काळ लागू दे प्रेमाची आस, परत कधी होणार तुझी आणि माझी गाठ, गुंतलेल्या प्रेमाची होऊ दे बरसात, मिळू दे तुझी साथ, झुंबराले बाल कानाच्या आड, माझ्या दिलाची आर तुझ्या मनातली पार, करावी या बादशाची राणी, करावी या बादशाची राणी, जगावेगळी असू दे आपली प्रेम कहाणी, जगावेगळी असू दे आपली प्रेम कहाणी. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा. एखादी व्यक्ती कशी सुंदर असते आणि त्या सुंदरतेवर, सौंदर्यावर आपण कसं भाळतो, तिच्यावर कसं प्रेम होतं आणि कसं आपलं आकर्षण होत असतं, त्याच्यावर ही कविता लिहिलेली आहे. ही कविता प्रत्येक मित्रांना पाठवा. प्रत्येक आपली एक तरी अशी मैत्रीण असते, तिचे जे केस असतात असे कर्ली आणि झुंबराले झुंबर सारखे असतात. तर त्याच्यावर जी कविता लिहिली आहे, आवडलं तर शेअर करा, आवडलं तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा. आवडलं तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा. आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी आणि अशा सुंदर कविता लिहिण्यासाठी, एक वेगवेगळ्या कविता लिहिण्यासाठी सबस्क्राईबचं प्रोत्साहन द्या. Thank you so much.